उदगीरमधे व्हिडिओ काढण्यासाठी गेल्यानंतर मी काय काय केलं तर रामराम मंडळी, सकाळी सकाळी 8 वाजता निघालो आम्ही उदगीरच्या दिशेने. घाटनांदूरमध्ये आम्हाला रेल्वे लागली, एकदम सुसाट वेगाने जाऊ लागली होती पुढच्या स्टेशनला. हे पाहून आम्ही आमची गाडी स्टार्ट केली आणि निघालो. सर्वत्र पाऊस पडल्यामुळे वातावरण खूप छान झालं होतं आणि झाडे पण हिरवीगार दिसू लागली होती. हे पाहून मला कोकण आठवलं आणि आम्ही पोहोचलो उदगीरमध्ये. लखन भाईने मास्तरला आंधळा बनवला.
आंधळा म्हणतेस मला? आंधळा नाही हूं मैं.
मैं झुकेगा नहीं साला.
ए बा झालं रे, चला शूटिंगला लागा. आणि आम्ही गेलो गोरक्षण केंद्रामध्ये. तिथे गेल्यानंतर आम्ही मराठी हिंदी दोन्ही व्हिडिओ घेतले. मला मिस्त्रीचं काम करताना पाहून सायली एकदम चकित झाली होती आणि तिला पाहून मी चकित झाले. त्यामुळे हातातलं सगळं काम धाम सोडून आम्ही गेलो एका हॉटेलमध्ये जेवण करण्यासाठी. लखन भैया, मी, मास्तर आणि जय आम्ही चौघांनी मिळून मारलं मलाई मेथी, पनीर टिक्का, जिरा राईस आणि तंदुरी रोटीवरती ताव मारला. त्यातल्या त्यात मास्तरचं लवकर जेवण झाल्यामुळे मास्तर घरी जायची घाई करू लागला होता आणि वरून मला 2-3 टपल्या मारल्या.
रुको जरा, सबर करो.
अंबाजोगाईमध्ये गेल्यानंतर मास्तरला बरोबर सुतासारखी सरळ करते. घरी आल्यानंतर वहिनीने माझ्या भावाला राखी बांधली.